तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही पित्ताच्या ढेकर येतात का आणि त्यामुळे खूप अस्वस्थ वाटतं का? मग हा video तुमच्यासाठीच आहे. या व्हिडिओमधून मी तुम्हाला काही असे उपाय सांगणार आहे ज्यामुळे ढेकर येण्याचा त्रास मिनिटात दूर होईल. सर्वात आधी जाणून घेऊयात की पित्ताच्या ढेकर येतात ते कसं ओळखायचं. घशात जळजळ होणं, पोटाच्या वरच्या भागात अस्वस्थ जाणवणं, आम्लपित्त, जीभ आणि घशात वेदना होणं, पोटात जास्त गॅस तयार होणं, छातीत दुखणं, अन्न गिळताना त्रास होणं ही सर्व लक्षणं आहेत की तुम्हाला ॲसिड रिफ्लेक्सचा त्रास झालाय, म्हणजेच तुम्हाला ढेकर येत आहेत. बऱ्याचदा तोंडाच्या मागच्या बाजूस आंबट किंवा कडू चव सुद्धा आपल्याला जाणवते. आता या मागची कारणं कोणती? तर ॲसिड रिफ्लक्सची अनेक कारणं असू शकतात, जसं की चुकीच्या वेळी खाणं, लठ्ठपणा, जास्त तेलकट आणि मसालेदार अन्न खाणं, कॅफीन खाणं, धूम्रपान करणं. या व्यतिरिक्त calcium channel blocks, beta blocks आणि नायट्रेट सारखी काही औषधं देखील ॲसिड रिफ्लक्स वाढवू शकतात. मग आता यावर उपाय कोणते? तर यावर एकच आणि रामबाण उपाय आहे, ते म्हणजे लिंबू पाणी. हो, ॲसिड रिफ्लक्सची लक्षणं कमी करण्यासाठी तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकता. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, ज्याला ॲस्कॉर्बिक ॲसिड असं सुद्धा म्हणतात. ही एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे अन्न लवकर पचायला आपल्याला मदत करतं, ज्यामुळे ॲसिडिटीची समस्या टाळू शकते. बरं, हे लिंबू पाणी घेताना एक महत्त्वाची टीप तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, म्हणजे तुम्हाला लिंबू पाणी बनवताना त्यामध्ये काळं मीठ वापरायचे. तुम्ही जेवणाच्या 20 मिनिटांनंतर सुद्धा लिंबू पाणी घेऊ शकता. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल, सो Lokmat Sakhiचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल, सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.